नमस्कार. आजचा दिनविशेष घटना, जन्म, मृत्यू. दिनांक सत्तावीस मे. आजच्या महत्त्वाच्या घटना. सत्तावीस मे अठराशे त्र्याऐंशी अलेक्झांडर तिसरा रशियाचा झार बनला. एकोणीसशे सहा महाराष्ट्र साहित्य परिषदेची स्थापना. सत्तावीस मे एकोणीसशे तीस त्या काळी सर्वात उंच तीनशे एकोणीस मीटर एक हजार शेहेचाळीस फूट असलेल्या क्रायस्लर सेंटर या इमारतीचे न्यूयॉर्कमध्ये उद्घाटन झाले. सत्तावीस मे एकोणीसशे एक्केचाळीस दुसरे महायुद्ध. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रोझवेल्ट यांनी देशात आणीबाणी जाहीर केली. सत्तावीस मे एकोणीसशे एकावन्न मुंबई येथे तारापोरवाल पुस्तकालय सुरू झाले. सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट गुलझारीलाल नंदा यांनी भारताचे हंगामी पंतप्रधान म्हणून कार्यभार स्वीकारला. सत्तावीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ग्रँड प्रिन्सेस या जगातील सर्वात मोठ्या व सर्वात महागड्या जहाजाने आपल्या पहिल्या सफरीला सुरुवात केली. सत्तावीस मे एकोणीसशे नव्याण्णव अमेरिकेचे डिस्कव्हरी हे अंतराळयान नव्या अंतराळ स्थानकाकडे झेपावले. सत्तावीस मे एक दोन हजार सोळा हिरोशिमा पीस मेमोरियल पार्क आणि हिबाकुशाला भेट देणारे बराक ओबामा अमेरिकेचे पहिले राष्ट्रपती आहेत. सत्तावीस मे एकोणीसशे तेरा चित्रकार, नृत्य दिग्दर्शक कृष्णदेव मुळगुंद यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अकरा मे दोन हजार चार. सत्तावीस मे एकोणीसशे तेवीस अमेरिकेचे छप्पन्नावे राष्ट्राध्यक्ष व नोबेल पारितोषिक विजेते किसिंजर यांचा जन्म. सत्तावीस मे एकोणीसशे अडतीस कादंबरीकार तसेच पन्नासावे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी लेखक डॉक्टर भालचंद्र तानाजी भालचंद्र भालचंद्र. सत्तावीस मे एकोणीसशे सत्तावन्न भारतीय वकील आणि राजकारणी नितीन गडकरी यांचा जन्म. सत्तावीस मे एकोणीसशे बासष्ट भारतीय क्रिकेटर रवी शास्त्री यांचा जन्म. सत्तावीस मे एकोणीसशे पंच्याहत्तर ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू मायकेल हसी यांचा जन्म. सत्तावीस मे एकोणीसशे सत्त्याहत्तर श्रीलंकेचा क्रिकेट श्रीलंकेचा क्रिकेटपटू महेला जयवर्धने यांचा जन्म. सत्तावीस मेचे महत्त्वाचे मृत्यू. सत्तावीस मे एकोणीसशे दहा नोबेल पारितोषिक मिळालेले जर्मन डॉक्टर रॉबर्ट कोच यांचे निधन. तर त्यांचा जन्म अकरा डिसेंबर अठराशे त्रेचाळीस. सतरा सत्तावीस मे एकोणीसशे एकोणीस भारतीय लेखक कंदुकुरी वीरेशलिंगम यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा एप्रिल अठराशे अठ्ठेचाळीस. सतरा मे सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी रमाबाई भीमराव आंबेडकर यांचे निधन.
सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद. सत्तावीस मे एकोणीसशे शहाऐंशी संगीत समीक्षक आणि संस्कृतचे अभ्यासक अरविंद मंगरुळकर यांचे निधन. सत्तावीस मे एकोणीसशे शहाऐंशी भारतीय राजकारणी, पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री अजय मुखर्जी यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंधरा एप्रिल एकोणीसशे एक. सत्तावीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव विचारवंत लक्ष्मण बाळाजी तथा तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचे निधन. तर त्यांचा जन्म सत्तावीस सत्तावीस जानेवारी एकोणीसशे एक. सत्तावीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अर्थतज्ज्ञ मिनोचेर रुस्तोम तथा मिनू मा मसाने यांचे निधन. तर त्यांचा जन्म वीस नोव्हेंबर एकोणीसशे पाच. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सात हॉट एअर बलूनचे निर्माते एड यास्ट यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस जून एकोणीसशे एकोणीस. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू.